लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये इकडे अद्वैत ऑफिसला आल्यानंतर त्याच्या मनात विचार येतो. तो बोलतो, ही मला डिझाईन कुठून देणार? ही खरे तर काल रात्रभर ढाराढूर झोपली होती, म्हणजे आजही मला डिझाईन्स मिळणार नाही. त्याच्यामुळे त्याच्या डोक्यात एक प्लॅनिंग येतं आणि त्यानुसार तो तयारी करतो आणि तो सानिकाला फोन करतो. फोन करून तो त्याच्या केबिनमध्ये सानिकाला बोलवतो. तर सानिका त्याच्या केबिनमध्ये येते आणि त्याला विचारते, सर आतमध्ये येऊ का? तेव्हा अद्वैत बोलतो, ठीक आहे, या या आतमध्ये या. तर डिझाईनचं काम कुठवर आलंय? काल तर तू वेळ मारून नेली होतीस. तेव्हा सानिका बोलते, सर डिझाईन्स तयार आहेत, मी तुम्हाला देते. तेव्हा अद्वैत बोलतो, तयार आहेत का? बघू. बरं ठीक आहे, तर त्याच्यासाठी किती, कोणते आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे रत्ने वापरावे लागतील, खडे वापरावा लागतील, किती किती तोळे सोनं वापरावं लागेल, हे लगेच तुझ्या मैत्रिणीला विचार आणि तेही माझ्यासमोर लगेच फोन करून विचार. तर आता सानिका बोलते, असं कसं लगेच तिला विचारणार, तिला थोडा वेळ तर द्यायला हवा. तेव्हा अद्वैत बोलतो, ठीक आहे, तुला दहा मिनटं देतो, दहा मिनटाच्या आतमध्ये मला डिटेल्स दे. तेव्हा आता सानिका खूप घाबरते. ती तिथून जाताना जाता जाताच ती कलाला मेसेज करत असते. तर इकडे अद्वैत आता डायरेक्ट थेट त्याने कलाला व्हिडिओ कॉल केला आणि समोर असा मोबाईल ठेवलाय आणि डायरेक्ट त्याने कलाला. आता कला मनात विचार करते, हा का व्हिडिओ कॉल करतोय? तर कला त्याला त्याचा व्हिडिओ कॉल उचलते आणि त्याला बोलते, हां काय काम आहे? तेव्हा अद्वैत बोलतो, तुमच्याकडे काही मॅनर्स आहेत की नाही? एखाद्याने फोन केला आहे तर त्याला हॅलो वगैरे म्हणावं का? हे काय काम आहे ही कुठली पद्धत आहे? तेव्हा कला बोलते, साधा कॉल आला तर माणूस हॅलो बोलतं, व्हिडिओ कॉलला काय हॅलो बोलू? काय काम आहे ते सांग तू. तर अद्वैत बोलतो, तू काय काय काम करतेस ते पाहावं, एकतर आळशी काम चुकार तू, म्हणून म्हटलं व्हिडिओ कॉल करूनच पाहावं आज तू काय काय काम करतेस. तर आता तेवढ्यात कलाला वरती मेसेज येतो की सानिकाचा. सानिकाने मेसेजमध्ये टाकलेलं असतं की सरांना दहा मिनिटाच्या आतमध्ये किती प्रकारचं रत्न, कोणते खडे आणि कोणतं सोनं, सगळे डिटेल्स हवे आहेत. तेव्हा कला मनात विचार करते, अच्छा म्हणजे हा फोन दहा मिनटं चालणार आहे, हा सगळा अद्वैतचा प्लॅन आहे. त्याला बहुतेक माझ्यावर संशय असेल, मी कला नसून श्रेया आहे किंवा मी श्रेया नसून कला आहे. ठीक आहे अद्वैत, मी तुला तुझ्याच भाषेत उत्तर देते, असं कला बोलते. आता कला आणि अद्वैत दोघेजण व्हिडिओ कॉलवरती गप्पा मारत असतात. कलाने साईडला मोबाईल ठेवून दिलेला असतो आणि अद्वैत तिला प्रश्न विचारत असतो, ती उत्तरं देत असते. दोघांच्या गप्पा चालू असतात आणि गप्पा चालता चालता कलाने मोबाईल साईडला ठेवून अद्वैतला दिसेल असं ती घरातली कामं करत असते. तेव्हा अद्वैत मनात विचार करतो, ही तर घरातली सगळी कामं करते, मग ही नक्की कला आहे की श्रेया?
आणि ती बेड आवरत असते आणि बेड आवरताना बोलते, हे बघ, ह्या बेडचा मालक आहे ना, त्याला या बेडवरती एकही सुरकुती आवडत नाही. जर ह्या बेडवरती सुरकुती आली ना तर त्याच्या चेहऱ्यावरती हजार सुरकुत्या येतात, म्हणून त्याचा बेड मला नीटनेटका आवरावा लागतो. तर दोघेजण एकमेकांसोबत गप्पा मारत असतात. अद्वैत कलाला चिडवत असतो तर कला अद्वैतला. तर आता दोघेजण गप्पा मारता मारता कला तिथून उठते आणि ती किचनमध्ये काम करण्यासाठी निघते. अद्वैत तिला बोलतो, कुठे चालली आहेस, व्हिडिओ कॉल चालू आहे ना. तेव्हा कला बोलते, मी किचनमध्ये चालले बाबा, मला कामं आहेत. तेव्हा अद्वैत बोलतो, हो व्हिडिओ कॉल चालू आहे ना, पण किचनमध्ये काय चालली आहेस? तेव्हा कला बोलते, चल तुलासुद्धा दाखवते ऑमलेट कसं बनवायचं असतं, जाळायचं नसतं. तुला आज दिवसभर पाहायचंच आहे ना मी काय काम करते ते, तर चल माझ्यासोबत किचनमध्ये. आता अद्वैतला कसंही तिच्यासोबत दहा मिनटं ही पूर्ण करायचीच असतात. तर तो व्हिडिओ कॉल चालू असतो तेव्हाच तो अद्वैत सानिकाला फोन करतो आणि बोलावून घेतो. तेव्हा तो सानिकाला विचारतो, काय कुठवर झालं काम? तेव्हा सानिका बोलते, सर दे देईलच दोन मिनटात, दोन मिनटं द्या, ती टॅली करत आहे. तेव्हा अद्वैत बोलतो, हिचे दोन मिनटं, आठ मिनटं तर इथं पूर्ण झाले. आता पुढे काय होणार, अद्वैत कलाला रंगेहात पकडणार की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा. धन्यवाद.